जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आपल्याला सर्वांना माहीत आहे. आज निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि या शेवटच्या दिवशी खूप गर्दी आपल्याला उमेदवारांची पाहायला मिळाली. अगदी शेवटच्या मिनिटांपर्यंत म्हणजे 3 वाजेपर्यंत अनेक उमेदवार हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आले होते. आणि आपल्याला आपण पाहू शकतो की सर्वात चुरशीची निवडणूक जी आहे ती सावरगाव कुसूर गटात, कारण इथे मातब्बर उमेदवार आहे. गेले 20 वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्यरत असलेल्या भाजपच्या उमेदवार आशाताई बुचके याच मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात विद्यमान झेडपी सदस्य गुलाब पारखे, त्याचप्रमाणे संतोष चव्हाण आणि अन्य काही उमेदवार आहेत. त्यांच्याबरोबर खाली जे पंचायत समितीचे गण आहे त्याच्यामध्ये सावरगाव गणामध्ये नरेंद्र नरे, मुकुंद जयराम भगत, प्रकाश गिदे, महादेव बाळसराफ हे उमेदवारी रिंगणात सावरगाव गणामध्ये आहेत. तर कुसूर गणात जितेंद्र ढोले, दिलीप गांजाळे, अमित अनंता ढोले हे उमेदवार आहेत. त्याबरोबर निलेश चव्हाण हे देखील उमेदवार आहेत. आणि याच्यानंतर जी चुरशीची लढत आहे ती नारायणगाव गटामध्ये नारायणगाव वारुवाडीमध्ये नेहा योगेश पाटे जे विद्यमान तालुका प्रमुख शिवसेना शिंदे गटाचे आहेत, बाबू पाटे त्यांच्या पत्नी, त्यांच्या समोर प्रियांका शेळके ज्या बाजार समितीच्या सदस्य आहेत, संचालिका आहेत, त्यांच्यामध्ये सरळ लढत होती की काय, परंतु भाजपने ऐनवेळेस शेवटच्या टप्प्यात अवघे काही मिनिटं शिल्लक असताना उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि त्यामध्ये मनीषा पांडे या भाजपच्या नारायणगाव वारुवाडी गटातल्या उमेदवार आहेत. यामध्ये पंचायत समितीसाठी नारायणगावमधून महिलामध्ये SC महिलांसाठी राखीव असलेला मतदारसंघ सुषमा वावळ, ज्योत्स्ना खैरे, प्रतीक्षा विशाल शेलार, रेश्मा करंदीकर असे 4 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. वारुवाडीमध्ये रुपाली मेहत्रे, सोनाली पाटे, सोनाली मकरंद पाटे जे मनसेचे आहेत, जयश्री बनकर या शिवसेनेच्या आणि रुपाली मेहत्रे या दोन्ही म्हणजे राष्ट्रवादी पण आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्याकडून देखील यांनी अर्ज भरलेले आहेत. उर्वरित ज्या अन्य 6 मतदारसंघामध्ये देखील चुरशीची लढत आहे, त्यामध्ये आळे पिंपळवंडी गट आहे, राजुरी बेल्ला आहे, त्यानंतर इकडे आदिवासी भागात काही उमेदवार आहेत. त्यामध्ये आदिवासी भागातील देवराम लांडे यांची सून देखील रिंगणामध्ये आहे. यामध्ये आणखी काही उमेदवार आहेत ते नशीब आजमावत आहेत. त्यामध्ये मंगेश काकडे असतील, संतोष चव्हाण, कल्पना काळे, स्नेहल पवार, मयूर पवार, सोनाली पाटे, कविता पवार, याचप्रमाणे विजय कुराडे, जयसिंग पोटे, जीवन शिंदे यांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. येत्या 27 तारखेला माघारीचा दिवस आहे. त्यानंतर किती जण उमेदवार माघार घेतात हे पाहणं गरजेचं आहे. यानंतर चित्र स्पष्ट होईल, परंतु सध्या तरी तिरंगी, दुरंगी आणि चौरंगी लढत या जुन्नर तालुक्यामध्ये 8 गटासाठी होणार आहेत. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, जुन्नर.